या टिप्स वापरून जर का तुम्ही साबुदाणा खिचडी केली तर खिचडी छान मोकळी आणि लुसलुशीत अशी होते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. उपवासाचे कितीही वेगवेगळे प्रकार पाहिले तरीसुद्धा जर का काहीतरी पटकन करायचं असेल तर सगळ्यात जास्त केली जाते ती म्हणजे साबुदाणा खिचडी. याकरता एक कप साबुदाणा घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून एक दोन वेळा साबुदाणा जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा. याच्यामध्ये साबुदाण्याची जी पावडर असते ती राहिली नाही पाहिजे. त्यानंतर साबुदाणा जो आहे तो व्यवस्थित भिजेल आणि वर थोडंसं पाणी राहील इतपत पाणी याच्यामध्ये घालायचं. साधारणपणे एक कप साबुदाणा जर का असेल तर अर्धा कप पाणी याच्यावर बसतं. आणि झाकण ठेवून रात्रभर किंवा पाच ते सहा तास साबुदाणा भिजवून घेतला. हे बघा, साबुदाणा सकाळी असा छान मोकळा आणि फुललेला आहे. आता हातानं साबुदाणा सुटा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये जर का तुम्हाला जाणवलं की पाणी खूप जास्त राहिलं आहे किंवा थोडासा जास्त ओलसर असा आहे तर साबुदाणा अशा प्रकारे हातानं छान मोकळा करून थोडासा पसरून एकतर फॅनखाली किंवा उन्हामध्ये थोड्या वेळ पाच दहा मिनिट ठेवू शकता. म्हणजे मग साबुदाणा छान थोडासा कोरडा असा होतो. त्यानंतर साबुदाणा खिचडीमध्ये जर का भरपूरसा बटाटा असेल तरच खिचडीला चव छान येते. यावेळी मी बटाट्याचा किस वापरून ही जी खिचडी आहे ती करणार आहे. या ठिकाणी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घ्यायची. याप्रमाणे बटाट्याचा किस न करता तुम्ही बटाट्याच्या पातळशा चकत्या केल्या, काचऱ्या केल्या तरीसुद्धा चालतात. जर का तुम्ही काचऱ्या करणार असाल तर मात्र अगदी एकाच बटाट्याच्या काचऱ्या पुरेशा होतील, दोन बटाटे घ्यायची गरज नाही. आता मोठ्या अशा किसणीनं हा जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा. छान लांब लांब असा किस पडला पाहिजे. किस जर का बारीक असेल तर खिचडी चिकट होते, त्याच्यामुळं मोठ्या किसणीनं किसून घ्या, नाही तर मग सरळ बटाट्याच्या काचऱ्या वापरल्या तरीसुद्धा चालतील. आता हा जो किस आहे तो डायरेक्ट असा पाण्यामध्ये पडला पाहिजे, म्हणजे मग तो काळा पडत नाही. हे बघा, याप्रमाणे छान लांब लांब आणि मोठा मोठा असा किस पडला आहे. आता दोन ते तीन वेळा हे जे पाणी आहे ते बदलून घ्यायचं. जोपर्यंत पाणी गढूळ आहे तोपर्यंत याला बदलून घ्यायचं. हे बघा, असं छान स्वच्छ असं पाणी दिसलं पाहिजे, कारण बटाट्याच्या काचऱ्या जरी तुम्ही केल्या आणि न धुता डायरेक्ट या काचऱ्या फोडणीमध्ये घातल्या तर त्या चिकट अशा होतात. हे आता असंच पाण्यामध्ये ठेवून द्या. आता या खिचडीमध्ये घालण्यासाठी भरपूरशी हिरवी मिरची आणि एक चमचा जिरे जाडसर असे वाटून घेतले. त्याचप्रमाणे पाऊण कप भाजलेले शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात काढले आहेत. शेंगदाण्याची अर्धवट अशी सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर या शेंगदाण्याचा असा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे, जेणेकरून अधूनमधून हे असे अर्धवट शेंगदाणे राहिले पाहिजेत आणि थोडीशी अशी शेंगदाण्याची पावडर देखील झालेली पाहिजे. आता हा जो कूट आहे तो डायरेक्ट साबुदाण्यावर घालणार आहोत. सगळा कूट एकदम न घालता थोडा थोडा कूट याच्यामध्ये घाला. चवीनुसार मीठ घातलं. आता हे दोन्ही एकसारखं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये भरपूरसा पांढरा असा साबुदाणा दिसतोय, त्याच्यामुळे अजून थोडासा कूट जो आहे तो याच्यामध्ये घातला. जो शेंगदाण्याचा बारीक असा कूट असतो त्याचं काम काय आहे तर साबुदाण्याला ते एक प्रकारचं कोटिंग असं येतं आणि या कोटिंगमुळं साबुदाणा जेव्हा तुम्ही परतता तेव्हा तो चिकट होत नाही आणि खिचडी छान मोकळी अशी होते. आणि जे अर्धवट वाटलेले शेंगदाणे आहेत ते काय करतात तर साबुदाणा खिचडी खाताना दाताखाली अर्धवट असे शेंगदाणे आले की छान असा क्रंच लागतो, चवीला खिचडी छान लागते. त्याच्यामुळं दोन्ही प्रकारचा हा जो कूट आहे तो हवा. हे बघा, तुम्ही पाहू शकता शेंगदाणा कुटाचं एक कोटिंग असं साबुदाण्याला आलेलं आहे. इतपत शेंगदाणे याच्यामध्ये हवेत. त्यानंतर याच्यामध्ये लिंबू पिळून घेतला, थोडीशी साखर याच्यामध्ये घातली. याप्रमाणे साखर, मीठ, शेंगदाण्याचा कूट, लिंबाचा रस जो आहे तो साबुदाण्याला आधीच लावून तयार ठेवायचा. ऐन फोडणीमध्ये जर का वरून घातला तर तोपर्यंत साबुदाणा जो आहे तो चिकट होतो, व्यवस्थित एकसारखं त्याला लागत नाही. आता कढईमध्ये तूप किंवा तेल जे काही तुम्ही वापरत असाल ते दोन टेबलस्पून गरम केलेलं आहे. याच्यामध्ये जिरे, हिरव्या मिरचीचं वाटण घातलं. त्यानंतर बटाट्याचा किस जो आपण करून ठेवला होता तो घट्ट असा पिळून घ्यायचा, तो याच्यामध्ये घातला. हा किस तुपावर छान परतून घ्या. बटाट्याचा किस जो आहे तो अगदी पटकन असा वाफला जातो, त्याच्यामुळे खूप जास्त याला परतायची गरज नाही. साबुदाण्याला आपण मीठ घातलं होतं, थोडं मीठ बटाट्याच्या किसापुरतं वाढवलेलं आहे. बटाट्याचा जो किस आहे किंवा काचऱ्या असतील त्या तेलावर तुपावर एकदा व्यवस्थित परतल्या गेल्या पाहिजेत. त्या जर का कच्च्याच राहिल्या तर काय होतं, साबुदाणा घातल्या घातल्या सगळं ते किसला किंवा चकत्यांना तो चिकटून बसतो. उकडलेला बटाटा जरी तुम्ही घालत असाल तरीसुद्धा तो एकदा तुपावर परतून घ्या. खूप जास्त वेळ परतायचे नाही, नाहीतर कढईला चिकटतो. लगेच याच्यामध्ये साबुदाणा घातला. बाकी साखर, मीठ, लिंबू तर आपण आधीच लावलेलं आहे, त्याच्यामुळे आता साबुदाणा फक्त मध्यम आचेवर तुपावर छान परतून घ्यायचा. याच्यावर झाकण ठेवायची घाई करायची नाही, कारण साबुदाण्यामध्ये जर का पाणी राहिलेलं असेल, पाणी ओढलेलं असेल तर ते पाणी जर का तुम्ही झाकण घातलं तर लगेच साबुदाणा वाफल्यानंतर बाहेर येतं आणि साबुदाणा खिचडी चिकट होते. त्याच्यामुळं आधी एक पाच मिनिटं मध्यम आचेवर साबुदाणा छान असा परतून घ्यायचा. हे बघा, साबुदाणा असा वर बऱ्यापैकी शिजला आहे. तुम्ही पाहू शकता हे असं थोडंसं अर्धपारदर्शक असं झालेलं आहे. आता व्यवस्थित पूर्णपणे शिजण्यासाठी मात्र याच्यावर झाकण ठेवायचं. आता मात्र झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं याला वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे मग साबुदाणा व्यवस्थित असा वाफला जातो. दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून एकदा व्यवस्थित खालीवर करून घ्या. हे बघा, छान मोकळी अशी साबुदाणा खिचडी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला वाटलं साबुदाणा अजून कच्चा आहे, पारदर्शक असा झालेला नाही आहे, तर पुन्हा झाकण ठेवून अजून एक वाफ काढून घेऊ शकता. हे बघा, छान मोकळी अशी खिचडी झालेली आहे. जर का तुम्हाला उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू शकता, नाहीतर नाही घातली तरीसुद्धा चालेल. थोडेसे डाळिंबाचे दाणे वरून घातले. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.